नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेली एकशे दोन क्विंटल जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी अवकालेली बारा क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार सहाशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे काटे हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली तीनशे चौवेचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे सव्वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.